अल्पवयीन मुलाच्या हाती ट्रॅक्टरचे स्टेअरिंग, दहा लोकांना जलसमाधी. नांदेड लगतच्या आलेगाव शिवारात मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर कठडा नसलेल्या विहिरीत पडल्याने आठ मजुरांचा मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती असून विहिरीतून तीन लोकांना काढण्यात आल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. घटनेनंतर प्रशासनासोबत गावकरी देखील मदतीला उपस्थित होते. मजूर हळद काढणीच्या कामासाठी ट्रॅक्टरमध्ये बसून जात असताना हा अपघात झालाय. या विहिरीला कठडा नसल्याने या अपघात हा अपघात झाल्याचे सांगण्यात आले- येते. या दरम्यान ट्रॅक्टरसह महिलांना बाहेर काढण्यासाठी जेसीबी क्रेनची मदत घेण्यात आली. या विहिरीला पाणी अधिकचे असल्याने मदत कार्यात अडथळा येतोय. मिळालेल्या माहितीनुसार या अपघातात एकूण दहा जण असल्याची माहिती पुढे आली आहे. यावेळी निवासी जिल्हाधिकारी महेश वदतकर यांनी या संदर्भात माहिती दिली असून तीन जणांना बाहेर काढण्यात यश आले आहे, तर अद्याप काही जण विहिरीमध्ये अडकून असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. सध्या घटनास्थळी गावकरी मदतीला हजर आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सदर ट्रॅक्टर हा एका पंधरा वर्षाचा मुलगा चालवत होता, अशी धक्कादायक माहिती पुढे येत आहे. या दरम्यान घटनास्थळी पोलीस प्रशासन दाखल झाले असून बचाव कार्य सुरू करण्यात आले आहे.